गेल्या दीड वर्षापासून खामगाव येथील मुख्य पोस्ट ऑफिस समोरून वामननगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील रेल्वे गेट भुयारी मार्गाचे काम सुरू असून अत्यंत संथ गतीने हे काम सुरू आहे. परिणामी शहरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी, अपघाताचा धोका, फेऱ्याने ये जा दिवसेंदिवस वाढणारा त्रास सहन करावा लागत आहे. या प्रश्नाकडे वारंवार लक्ष वेधूनही प्रशासनाने व संबंधित ठेकेदार कंपनीने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे अखेर सत्ताधारी पक्षातील माजी नगर परिषद उपाध्यक्ष महेंद्र रोहनकार यांनी आक्रमक पवित्रा घेत शुक्रवारपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. तरी भुयारी मार्गाचे काम त्वरित बंद करून रस्ता पूर्ववत सुरू करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. जोपर्यंत मागणी पूर्ण नाही तोपर्यंत उठणार नाही व बांधकाम दरम्यान झालेल्या पाण्यात जलसमाधी घेऊ असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
हे आंदोलन जे आहे सार्वजनिक आंदोलन आहे. या आंदोलन करण्यामागचा हेतू असा आहे की तुम्ही जे म्हणाले की पक्षात असताना बरोबर आहे, पण ज्यांना काम दिलेलं आहे याला दोन हजार तेवीसमध्ये नऊ सहा दोन हजार तेवीसला हे काम वर्क झालेलं आहे. तेवीस चोवीस पंचवीस अडीच वर्ष होऊ राहिले, अद्यापपर्यंत या ठेकेदाराने काम तीस टक्केच केलेलं आहे. तीस टक्के काम करूनही ज्या प्रोजेक्टचं काम कोणी करतं त्याला सबवे नागरिकांची सोय गैरसोय झाली नाही पाहिजे याच्यावर लक्ष देऊन आम्हाला सबवे द्यायला पाहिजे होता, आम्हाला जाण्या येण्याचा मार्ग द्यायला पाहिजे होता, तो न देता अद्यापपर्यंत या ठेकेदाराने काम तीस टक्केच केलेलं आहे. सहा महिने झाले हे काम बंद आहे. याचा अर्थ याचा असा आहे की या ठेकेदाराला काम करणे नाही. वारंवार कंप्लेंट करून डीजीएमला भुसावळाची बोलणं करून तरी ठेकेदार फोन उचलत नाही. नागरिक त्रस्त झालेले आहेत. सगळ्या नागरिकांना नेहमी नेहमी आम्ही जनप्रतिनिधी असल्यामुळे लोक आमच्याकडे वारंवार तगादा लावतात की भाऊ हे काम कधी होते. आम्ही ठेकेदाराशी संपर्क, ठेकेदार फोन उचलत नाही, कोणाच्या संपर्कात नाही. आणि या कामासोबत अकोला अमरावती पर्यंत दोन सबवेचे काम, अंडरपासचे काम झालेले आहे. तिथली परिस्थिती सध्या अशी आहे की त्याच्यामध्ये फुल पाणी भरलेलं आहे, त्याच्यात आत्महत्या केलेल्या लोकांची त्यात अपघात झालेला आहे. त्या देर से दुरुस्त आहे अशा विषयी आम्हाला पुढचा अनुभव आल्यामुळे आमचं सगळ्या नागरिकांचं असं मत आहे की हा अंडरपास आम्हाला नको. रात्री बेरात्री हा आठशे मीटरचा अंडरपास आहे. इकडून लेडीज रात्री गेली, कोणी चेन ओढली, कोणी जर छेडछाड केली, याला जबाबदार कोण राहील? त्या अनुषंगाने आमचे जे इथले व्यापारी आहे यांचे दुकानं यांना विकावं लागले, यांच्यावर उपासमारीची पाळी आली. या अनुषंगाने आम्ही सगळे नागरिकांनी ठरवलं की आम्हाला अंडरपास नको, यांच्यावर कारवाई करण्यासाठी आज आम्ही उपोषणाला बसलो. घेतली नाही ना म्हणून तो उपोषण करावं लागलं. यांनी जर आता जर यांनी आमचं ऐकलं नाही तर पुढचं आम्ही रस्त्यावर उतरून ते जो गड्डा आहे सध्या तो आम्ही त्याच्या जलसमाधीचा विषय पुढे करू आम्ही, जर आमचं ऐकलं नाही तर.